नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एम एस कोकणी व्लॉगर या चॅनलमध्ये. अं, मित्रांनो, आज आहे पंधरा मे. तर आमच्या ग्रामदेवचे मंदिर आहे, तिकडे आहे सत्यनारायणाची पूजा. आपण चाललोय तिकडेच, जाऊन बघूया मंदिरामध्ये काय तयारी चालली आहे ती. तर मंडळी, आता चाललोय मंदिराकडे. इकडे तुम्ही बघू शकता, रस्त्यावरती रांगोळी वगैरे काढली आहे महिलांनी आणि आपण आता मंदिराजवळ पोहोचूच थोड्याच वेळात. समोर तुम्ही बघू शकता आमचे ग्रामदेवतेचं मंदिर. त्या साईडला बघू शकता, तिकडे आहे आपल्या महादेवाचं मंदिर. जय शिवशंभू. इकडे आपले यंग जनरेशन
हॅलो हॅलो हॅलो.
तयारी करतायत.
चिंचघर ग्रामस्थ व महिला मंडळ आयोजित श्री सत्यनारायणाची महापूजा.
इकडे मंदिराच्या समोर छानपैकी रांगोळी काढलेली आहे महिला मंडळने.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून,
इकडे महिला मंडळ पुरी बनवत आहेत.
शिलवान, तयास नव्हते काही संतान.
महाप्रसादामध्ये श्रीखंड पुरी असणार आहे. तर सर्व तयारी इकडे चालू आहे.
वाण्यान पती पत्नी झाली जाण कन्या ही झाली त्या सुरूपवान, कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान.
या साईडला बघू शकता आमच्या सर्व गावातली मुलं आहेत, सर्व कुर्ते वगैरे घालून आलेत. प्रतीक, लालू, प्रणय, सागर, सौरभ भाई आणि इकडे छोटा देवा. इकडे छोटा कोण आहे? या साईडला वरती बघू शकता आता कळश कळश पूजन झालेलं आहे आणि नवीन झेंडा तिथे लावण्यात आल्यात. वरती दीपक बोर्ड आहेत. आमच्या चिंचघर गावचे सर्व ग्रामस्थ आणि मुंबईकर सगळी मंडळी बसलेली आहे.
तसेच सर्व ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळातील सर्व सभासदांना विनंती आहे की या ठिकाणी येऊन आपण सर्वांनी.
तुषार भुवड आणि वहिनी इथे पूजेला बसले आहेत. आता थोड्याच वेळात आता पूजेला सुरुवात होणार आहे.
गोविंदाय नमः. सोडून घ्या. ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, मातापितृभ्यो नमः, कालकाम परशुरामेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. एतत् सर्वप्रधान देवताभ्यो नमः.
आपले नवतरुण विकास मंडळ चिंचघर पूर्ण इकडे मंडळ फोटोशूटसाठी फोटोशूटसाठी जमा झालेला आहे इकडे.
मयू तिकडे हो तू मयू.
नैवेद्यं गृहीतां देव भक्तिं मे चलां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्र च परां गतिम्। ओम भूर्भुवः स्वः सत्यनारायणाय नमः। नैवेद्यार्थे सोपस्कार अन्नमय नैवेद्यं समर्पयामि। चार
आता सत्यनारायणाची पूजा झालेली आहे आणि इकडे नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे, ते बघू शकता. चलो इकडे बघा, हे हात दाखवायचं असते. आता सत्यनारायणाची पूजा झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता आरतीला सुरुवात होत आहे, होणार आहे. तर सर्व मंडळी आता इकडे आरतीला आरतीसाठी जमा झालेली आहेत. तर जाऊया आपण आता आरती बोलूया. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आता सर्व मंडळी जेवायला बसलेली आहे. इकडे आपले ग्रामस्थ आहेत आणि महाप्रसाद आहे इकडे. इकडे आहेत आपले भुवड. तुम्ही सांगा आपल्या जेवणामध्ये काय आता व्यवस्था काय केली आहे महाप्रसादाची?
जिलेबी आहे, श्रीखंड आहे, मटर पनीर, भात, डाळ, पापड, लोणचं.
अच्छा अच्छा, धन्यवाद.
खूप व्हरायटी आहेत.
या साईडला आपल्या ग्रामपंचायत ग्रामसेवक संतोष बाळू आगरे यांच्या आपण बाईट्स घेऊया.
आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि आजच्या पूजेप्रसंगी आमच्या ज्या महिला मंडळ आहेत त्या महिला मंडळाने चुलीवरचं छानपैकी असं जेवण बनवलेलं आहे. त्यामध्ये भात आहे, श्रीखंडपुरी आहे, जिलेबी आहे आणि सर्व संपन्न असं शाकाहारी जेवण छानपैकी बनवलेलं आहे. खूप चविष्ट असं जेवण आहे. त्यांचा आम्ही आभारी आहोत आणि चांगल्या प्रकारे इथे सगळ्या भाविकांनी इथे सर्व महाप्रसादीचा आस्वाद घेतलेला आहे. धन्यवाद.
बघू शकता मंडळी, या साईडला पूर्ण ग्रामस्थ जेवायला बसले आहेत आणि ते छान जेवण बनवलेलं आहे. भाजी, श्रीखंड पुरी आणि भरपूर काही मेनू आहेत. या साईडला बघा महिला मंडळ आणि इकडे पूर्ण आपल्या गावचे सर्व नवतरुण महिला मंडळ सर्व जेवायला बसलेले आहेत.
हॅलो हॅलो निधी निलेश आगरे
हा,
तसेच पार्थ विलास आगरे यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे. निधी निलेश आगरे यांच्याकडून देखील पंचावन्न रुपयाची देणगी आलेली आहे. श्रीकांत शशिकांत आगरे.
इकडे बघू शकता आता आमच्या गावातील एक नवीन नवीन लग्न झालेलं एक जोडपं आहे, कल्पेश आगरे आणि त्याच्या पत्नी. आता ते नाव घेत आहेत, तुम्ही बघू शकता. आता कल्पना घे नाव.
जाखमाताच्या मंदिरात खेळत होतो क्रिकेट, जाखमाताच्या मंदिरात खेळत होतो क्रिकेट, ऋतिकच्या ऋतिक्षाला बघून पडली माझी विकेट.
शाबास शाबास, चालू आहे चालू आहे.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. अहोंचा रुबाब लाखात एक, कल्पेशरावांचं नाव घेते मी सगळ्यांची लेक.
अरे वा. या साईडला बघू शकता छोट्या मुलांसाठी संगीत खुर्ची चालू झालेली आहे आता. शाबास, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या होऊ दे जरा. लहान मुले, लहान मुले, छोटा गट, संगीत खुर्ची चालू झालेली आहे इथे. सात खेळाडू आहेत आणि सहा खुर्च्या आहेत. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. एक गडी बाद. त्याला काय सार्थक, सार्थक बाद झालेला आहे. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. <laughs> चला इकडे मावशी बाद झालेली आहे. आता इकडे बघू शकता khalubaja लावलेला आहे, khalubaja आणलेला आहे वाजवायला. आपण जाऊया आणि बघूया.
या साईडला महिलांचं हळदी कुंकू बघू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
आगले हे कुठे असतील त्यांनी मंदिरामध्ये त्वरित येण्याची कृपा करावी. शशिकांतजी आगले.
इकडे बघा आमच्या गावचा बेंजो आणि थोडीफार झलक दाखवतो तुम्हाला. जाकमाता म्युझिकल बीट चिंचघर.
मंडळी, आताच आपल्या mandangad दापोली खेडचे माननीय aamdar योगेशदादा कदम यांचं इकडे आगमन झालेलं आहे आपल्या मंदिराच्या इकडे.
मंडणगड दापोली खेड मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार योगेशदादा कदम साहेब यांचं चिंचघर ग्रामदेवता मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. दापोली मंडणगड मतदारसंघाचे आमदार साहेब योगेशदादा कदम साहेब.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री सत्यनारायण महाराज गावदेवी.
इकडे बघू शकता नवतरुण विकास मंडळ चिंचघर मुंबई आणि ग्रामीण जे पदा पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे सत्कार होत आहे.
त्यांच्या टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. हॅलो, टाळ्यांच्या गजरात त्यांचं देखील हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी कार्यक्रमाला आलात, अत्यंत आनंद होत आहे. तसेच मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष मारुती कानू शिगवण यांचं देखील ग्रामीणचे सहसचिव दीपक बबन भुवड हे करतील. हॅलो, तसेच या ग्रामपंचायतच्या सदस्या पूनम दीपक भुवड कुठं असतील कृपया त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी स्टेजवर येण्याची कृपा करावी. तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे बंधू महेंद्र आगरे यांचं देखील स्वागत या ठिकाणी ग्रामीणचे कार्याध्यक्ष लक्ष्मणजी शिगवण.
हॅलो, तसेच प्रकाश भागोजी भुवड मुंबई सल्लागार यांचं देखील स्वागत या ठिकाणी लक्ष्मणजी शिगवण करतील. दीपक भुवड यांचं स्वागत करतायत वैशाली वसंत शिगवण. करायचं आहे. या मंडळाच्या सचिव शीतल सदानंद बटावले यांचं देखील स्वागत.
इकडे ॲडव्होकेट प्रियंका मुरुडकर यांचा सुद्धा सत्कार होत आहे. महाडवरून आलेल्या आहेत त्या. इकडे अक्षया संदीप आगरे नासा इस्रोमधून जाऊन आली आहे अमेरिकेला, हिचा सुद्धा सत्कार होत आहे. तर मंडळी, आहे दुसरा दिवस आणि या व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, आमच्या ग्रामदेवत्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा होती आणि आपल्या दापोली मंडळ खेडचे आमदार माननीय योगेशदादा कदम यांचंसुद्धा इकडे आगमन झालं होतं. आणि महिलांचं हळदी कुंकू, khalubaja, जाकमाता म्युझिकल विथ चिंचघर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.